Hello check, hello check, Hello check.
खाली घे. खाली गेलो.
लोकसभेची ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही कोणत्या अपेक्षेनं मतदान केलं आणि काय आवाहन कराल?
हा, कोणत्या अपेक्षा घेऊनच आपण सगळे मतदानाला बाहेर पडतो. एक कुठेतरी आशेचा चिन्ह आपल्या सगळ्यांसमोर आहे म्हणून बाहेर पडलेल्या सगळ्यांनी आज मतदानासाठी त्यांचा हक्क बजावलेला आहे. आजचाच दिवस आहे जेव्हा आपल्याला महत्त्व असतो आणि मला असं वाटतं की आजचा महत्त्वाचा दिवस आपण सगळ्यांनी जर वाया घालवला तर पुढची 5 वर्ष आपल्याला कोणताही अधिकार नसणार आहे बोलण्याचा. तर किमान ज्या हक्काने आपण घरात बसून आरडाओरडा करतो, चर्चा करतो, डिबेट्स करतो, भांडणं करतो, लिटरली भांडणं होतात आपल्यामध्ये पॉलिटिकल सिनारिओ आणि सिच्युएशनला पाहून, तर ते कोणताही गोष्ट करण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे जोपर्यंत आपण आपलं कर्तव्य बजावत नाही. त्यामुळे मी तरी नेहमीप्रमाणे मतदानासाठी बाहेर पडलेली आहे आणि.